नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Vidya Dhan या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण आपल्या बालभारतीच्या पुस्तकातील इयत्ता चौथी विषय मराठी बावीस नंबरचा पाठ अभ्यासणार आहोत. पाठाचं नाव आहे होय मी सूद्धा. लेखक आहेत राजीव तांबे. चला तर सर्वांनी पुस्तकातील पान क्रमांक शहात्तर काढायचा आहे. बघा विद्यार्थ्यांनो, पुस्तकातील पान क्रमांक शहात्तर, बावीस नंबरचा पाठ होय मी सूद्धा. बघा, पाठाचा थोडक्यात परिचय सांगायचं झाल्यास आईने सांगितल्यावर मोहनने दुकानातून डाळ, तांदूळ व साखर आणली. दुकानदाराने मोहनला पन्नास रुपयाची नोट जास्त दिली. मोहनने ती परत न करता खिशातच ठेवली. त्यामुळे त्याला दिवसभर अस्वस्थ वाटत होते. आईने स्वतःच्या स्वाभिमानाची व प्रामाणिकपणाची गोष्ट सांगितली तेव्हा मोहन ढसाढसा रडू लागला आणि त्याने दुकानदाराला ती नोट परत केली. दुकानदाराने त्याच्या प्रामाणिकपणाचं कौतुक केले. चला तर आपण पाठाला सुरुवात करूया. सर्वांनी पुस्तकात लक्ष द्यायचं आहे. मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला आईचं काहीतरी काम आहे. आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते. कपाळावर आठ्या घालतच, कपाळावर आठ्या घालणे, नाराजी व्यक्त करणे. मोहन घरात आला. त्याला खेळायला जायचे होते. मोहनला पाहताच आई म्हणाली, अरे राजा, एक छोटंसं काम करशील का रे? मोहनने चेहरा कसानुसा केला आणि चेहरा कसानुसा करणे, अपराधाची भावना मनात येणे. अरे जरा दुकानातून डाळ, तांदूळ आणि साखर आणून दे ना रे पटकन. मोहनने आईकडून पैसे व पिशवी घेतली आणि दुकानाकडे निघाला. दुकानदाराकडून साखर, डाळ आणि तांदूळ घेतले. दुकानदाराला पैसे दिले. दुकानदाराने परत दिलेले पैसे त्याने खिशात कोंबले. कोंबणे, घुसडणे, मध्ये घालणे. धावतच घर गाठले. मोहनने घरात पिशवी ठेवली. आईला पैशाचा हिशोब देण्यासाठी मोहनने आकडेमोड केली. आकडेमोड करणे, हिशोब करणे. कागदावर हिशोब मांडला. खिशातले पैसे काढून भराभरा मोजू लागला. दुकानदाराने चुकून पन्नास रुपये मोहनला जास्त दिले होते. त्याने हळूच पाहिले. आईचे लक्ष नव्हते. आई कामात होती. मोहनने थरथरत्या हाताने ती पन्नासची नोट पॅन्टच्या खिशात ठेवली. त्याने आईला हिशोब दिला. उरलेले पैसे मोजून दिले. आई काही म्हणणार तोच आईची नजर चुकवत मोहन म्हणाला, आई मी खेळायला जातो. मोहनचे मित्रमंड मित्र खेळण्यासाठी वाटच पाहत होते. सर्वजण खेळात रमले होते, पण त्याचे मन खेळात रमेना. मोहन घरी परतला. आई मोहनची वाट पाहत होती. चल हातपाय धुवून घे, जेवायला बसूया. मोहनने वरणभात कालवला. एक घास घेतला. एवढ्यात आई म्हणाली, अरे तू सकाळी आणलेल्या तांदळाचा हा भात आहे. काय कसा आहे तांदूळ? मोहन अस्वस्थ झाला आणि अस्वस्थ झाला आणि त्याच्या पोटात खड्डाच पडला. पोटात खड्डा पडणे, भीती वाटणे. त्याला घास गिळता येईना. तोंडात घास फिरू लागला. त्याने भराभरा काय केलं, त्याने मग बळेबळे घास गिळला आणि वर घटाघटा पाणी प्यायला. अरे, मगाशी दुकानातला माणूस येऊन गेला घरी, आई म्हणाली. त्याला आईचे पुढचे बोलणे ऐकूस आले नाही. भीतीने त्याचे पाय लटालटा कापू लागले. पाय लटालटा कापू लागणे, घाबरून पाय थरथरणे. पोटात बागबुक होऊ लागली. पोटात बागबुक होणे, खूप घाबरणे. त्याला ती खिशातील नोट टोचू लागली. आई पुढे म्हणाली, तो माणूस म्हणाला की सकाळी दुकानात खूप गर्दी होती. त्या गर्दीत थोडा घोटाळा झाला, थोडी गडबड झाली. मग त्याच्या लक्षात आलं त्यानं तुला चुकून. मोहनला पुढे ऐकणे असह्य झाले. त्याला वाटले आपण कबूल करावे, आईला सांगावे आपण पन्नास रुपये घेतले. त्याने डावा हात खिशात घट्ट धरला आणि झटक्यात उजवा हात वर केला. पण मोहन काही बोलू शकला नाही. आईने त्याला वरण वाढले आणि म्हणाली, अरे त्या सकाळच्या गडबडीत त्यानं तुला तांदूळ दिलेच नाहीत. थोड्या वेळानं मी पुड्या उघडल्या तर दोन पुड्यात डाळी आणि एका पुडीत साखर. मी तुलाच हाक मारणार होते, इतक्यात तो आला. म्हणाला, अहो वहिनी, त्या शांताबाईंची डाळ तुमच्याकडे आणि तुमचे तांदूळ त्यांच्याकडे. समदा घोटाळा झाला. अरे म्हणून तुला मी मगाशी गमतीच म्हटलं, तू आणलेला तांदूळ कसा? मोहनचा जीव भांड्यात पडला. जीव भांड्यात पडणे, दिलासा मिळणे. तो कसानुसा चेहरा करून हसला. बळे बळे जेवला. मोहनच्या मनातील चिलबिचल सुरू होती. चिलबिचल होणे, जीवाची घालमेल होणे. आणि ती नोट त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. आईची नजर चुकवण्यासाठी त्याने गोष्टीचे पुस्तक वाचायला घेतले, पण त्याचे लक्ष लागेना. त्याने पुस्तक ठेवून दिले. आई मोहनजवळ येत म्हणाली, आज शनिवार, आता इतकेच बाबा येतीलच. मग आज संध्याकाळी आपण बाहेर जाऊ. तुला आणि बाबांना शर्टाचं नवीन कापड घेऊ. पण हे बाबांना सांगायचं नाही. आपण दोघं मिळून त्यांना चकित करू. मोहनचा औंढा गिळताना औंढा गिळताना त्रास होऊ लागला. त्याच्या डोक्यावरून हात फिरवत आई म्हणाली, अरे माझ्या लहानपणी आमची गरिबी होती. माझा फाटलेला फ्रॉक पाहून माझ्या मैत्रिणीच्या आईनं मला मैत्रिणीचा फ्रॉक देऊ केला होता. पण मी त्यांना ठणकावून सांगितलं. ठणकावून सांगणे, ठामपणे सांगणे. काकू, आम्ही गरीब गरीब जरूर आहोत, पण स्वाभिमानी आहोत. ज्याची खरंच ऐपत नसेल त्यांना द्या.
हे मी घरी सांगितल्यावर आईनं मला शब्बासकी दिली. कोणाचं फुकट काही घेतलेलं तिला आवडत नव्हतं. बाबांनी दिवाळीला ठिगळं लावलेला शर्ट घातला, पण मला नवीन फ्रॉक आणला. मोहन ढसाढसा रडू लागला. मोहनचे डोळे पुसत आई म्हणाली, अरे राजा, नवीन शर्टाचा विषय निघाला म्हणून ही जुनी गोष्ट आठवली. रडायला रे काय झालं तुला? हे बघ, तू मा मुलगा माझा मुलगा आहेस ना, माझ्यासारखा स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहेस. मोहनचा हात नकळत खिशावर गेला. मोहन ताडकन उठला व म्हणाला, आई मी आलो ग एका मिनिटात, आणि चपला न घालताच घराबाहेर पडला. अरे आता कुठे चाललास उन्हाचा? ती टोपी तरी घाल रे, आणि आत्ताच आता येतीलच बाबा. आईचे बोलणे ऐकायला मोहन घरात नव्हताच. तो भर दुपारी रस्त्यावरून अनवाणी धावत होता आणि तो दुकानात गेला. दुकानदार एकटाच हिशोब करत बसला होता. मोहनने दुकानदाराला ती पन्नास रुपयाची नोट परत केली. म्हणाला, सॉरी, माझी चूक झाली. सकाळी मला तुमच्याकडून जास्ती पैसे आले, मला यायला उशीर झाला. दुकानदार हसला. त्याने मोहनला शब्बासकी दिली. समोरच्या बरणीतलं एक चॉकलेट काढून त्याने मोहन समोर धरलं. मोहनने हात जोडून पुन्हा एकदा सॉरी म्हटलं आणि चॉकलेट न घेताच त्याने घराकडे धूम ठोकली. भा धापा टाकतच मोहन घरात शिरला. त्याला नीट बोलताही येईना. त्याला खूप भरून आले होते. भरून येणे गहिवरून येणे. त्याने आईचा हात हातात घेतला आणि म्हणाला, होय मी सुद्धा स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहे तुझ्यासारखा. होय मी सुद्धा. बघा विद्यार्थ्यांनो, या छोट्याशा मोहनने त्याच्या आईने सांगितलेल्या गोष्टी प्रामाणिकपणाची आणि स्वाभिमान स्वाभिमानाची गोष्ट सांगितली तेव्हा मोहनला ढसढस रडू आला आणि त्याने दुकानदाराला ती नोट परत केली आणि दुकानदाराने पण त्याच्या प्रामाणिकपणाचं काय केलं, कौतुक केलं. विद्यार्थ्यांनो, या पाठाचं तुम्ही सर्वांनी वाचन करायचं आहे आणि पाठात खाली आलेले हे शब्द वहीत लिहून काढायचे आहेत. धन्यवाद.